नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV news मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. तळणीत शांततेत 57.12% मतदान. मतदारांमध्ये उत्साह तर पक्षीय पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये निरुत्साह. परभणी लोकसभा मतदारसंघातील महायुतीतील रासपाचे उमेदवार महादेव जानकर व महाविकास आघाडीचे उद्धव सेना उमेदवार बंडू बॉस उर्फ संजय जाधव यांच्यासह 32 उमेदवारांचे राजकीय भवितव्य शुक्रवारी मतदानानंतर ईव्हीएम मध्ये सीलबंद झाले. मतदानाच्या दिवशीही या दोन्ही उमेदवारांमध्येच अंतिम लढतीचे चित्र बघायला मिळाले. तळणीत सरासरी 57.12% मतदान झाले तर मतदारांनी कोणाला कौल दिला याचा फैसला 4 जून रोजी होणारच आहे. परभणी लोकसभेसाठी शुक्रवारी तळणी सर्कलमध्ये शांततेत व उत्साहात मतदान पार पडले. तळणी येथील जिल्हा परिषद शाळेतील केंद्रावर एकूण 4362 मतदानापैकी 2492 एवढे मतदान झाले. तळणीत मतदारासाठी मतदान करण्यासाठी 4 भाग केले होते. यामध्ये पुरुष मतदार 2267 तर स्त्री मतदार 2095 होते. यामध्ये पुरुष मतदारांनी 1317 मतदान तर स्त्री मतदारांनी 1175 मतदान केले. तळणीत भागनिहाय असे झाले मतदान. उमेदवार नेत्यासह अधिकाऱ्यांच्या केंद्राला भेटी. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पंजाब डख, भाजपाचे माजी मंत्री बबनराव लोणीकर, भाजपा तालुका अध्यक्ष सतीश निर्वळ, गजानन देशमुख, दारासिंग चव्हाण, उद्धव सेना जिल्हा प्रमुख ए.जे. बोराडे पाटील, सामाजिक कार्यकर्ते उद्धव पवार, काँग्रेसचे अण्णासाहेब खंदारे, दादा गटाचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली सरकटे, उबाठा गटाचे उपतालुका प्रमुख ज्ञानेश्वर माऊली सरकटे, तळणी सरपंच गौतम सदावर्ते, माजी सरपंच दिलीपराव सरकटे, सुदामान्ना सरकटे, तर परतूर उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश बुधवंत सह त्यांचा मोठा फौजफाटा सोबत घेऊन यांनी तळणी मतदान केंद्राला भेट दिल्या. सोशल मीडियाचा अपप्रचार जे पराजयाची समीकरणे बदलणार. परभणी लोकसभेतील महायुतीतील रासपाचे उमेदवार महादेव जानकर यांनी ओबीसीच्या मोर्चांना लावलेली हजेरी व महाविकास आघाडीचे उमेदवार संजय उर्फ बंडू जाधव यांनी मराठा आरक्षणाला दिलेल्या पाठिंब्यामुळे ओबीसी मराठा मतदारात सरळ सरळ फूट पडलेली दिसली. महाविकास आघाडीचे जाधव यांना मराठा व मुस्लिम मतदारांनी उघडपणे पसंती दर्शविली. त्यामुळे ओबीसी व मायक्रो ओबीसींनी महायुतीतील रासपाचे उमेदवार जानकर यांच्याकडे कल वाढलेला दिसला. यात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पंजाबराव डख यांना दलित मते मिळवण्यात नेमकं किती यश येईल हेही पाहावे लागेल. मराठा, ओबीसी, मुस्लिम, दलित मते जय पराजयांची निर्णायक भूमिका ठरविणार आहे. यंदाच्या निवडणुकीत सोशल मीडियाचा अपप्रचार, पक्षांची फाटाफूट, नेते मंडळीच्या बेडूक उड्या, बदललेले संदर्भ या साऱ्यांचा परिणाम पाहायला मिळत असून जय पराजयाची समीकरणे पुरती बदलून गेली आहेत. कडक उन्हाळा व लग्न सोहळ्यामुळे तर वयोवृद्धांनी मतदानासाठी न जाणे हेच बरे म्हणून मतदानाची टक्केवारी घसरली असल्याचे बोलले जात आहे. मतदारामध्ये उत्साह तर पक्षीय पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये निरुत्साह. परभणी लोकसभेच्या निवडणुकीत महायुती व महाविकास आघाडी या दोन्ही पक्षातील नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मतदान करून घेण्यासाठी अपेक्षित जोर लावलेला दिसून आला नाही. पण मतदारांनी ठरवलेल्या उमेदवारांना स्वयंस्फूर्तीने केंद्रावर जाऊन मतदान केल्याचे स्पष्ट चित्र दिसून येत होते. Bureau report, Seva Sangram TV news, Mantha.